कधी कधी ना मनात प्रश्न यायचा, मीच का? का मला इतकी संकटं येतात? का माझ्याच वाट्याला एवढं सगळं आलं? का मीच नेहमी कसोटीला उतरते? पण आता आता काळाच्या ओघात एक गोष्ट मात्र कळली. हो, म्हणूनच मी. कारण जिथे बाकीचं जग मागं फिरलं ना, तिथं फक्त स्वामी माझ्यासोबत उभे राहिले. जेव्हा डोळ्यात पाणी आलं तेव्हा त्यांनी माझं मन शांत केलं. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटलं तेव्हा त्यांनी हळूच सांगितलं, मी आहे तुझ्यासोबत. आणि खरंच त्या एका नावानं सगळं काही बदललं. श्री स्वामी समर्थ. आज माझा वाढदिवस आणि आयुष्यात जे काही मिळालं ते त्यांच्या कृपेनेच. म्हणूनच आज कोणतीही इच्छा नाही, कोणतीही मागणी नाही, फक्त एकच प्रार्थना, हे समर्थ, जसं आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस साथ दिलीत तसंच यापुढेही माझ्या प्रत्येक पावलावर माझ्यासोबत राहा. माझं नाव नसेल लोकांना लक्षात, पण तुमचं नाव माझ्या ओठांवरती कायम राहू द्यात. श्री स्वामी समर्थ.